नंदुरबार धुळे हा आदिवासी बहुल लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जायचा अगदी पहिला म्हणजेच एकोणीसशे बावन्न च्या लोकसभा निवडणुकीपासून इथं काँग्रेस पक्षाचा झेंडा राहिलेला आहे तर एकोणीसशे एक्क्याऐंशी च्या पोटनिवडणुकीपासून काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव गावित यांनी दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे सलग चौतीस वर्ष या मतदारसंघावर अधिराज्य गाजवलं होतं मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांची लाट आली या लाटेत अवघ्या सत्तावीस वर्षांच्या डॉक्टर हिना गावित यांनी माणिकराव गावितांचा पराभव हो केला ते देखील एक लाखांपेक्षा जास्तीच्या मतांनी माणिकराव पराभूत झाले आणि त्यांचं अधिराज्य या मतदारसंघावरच संपलं नंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देखील हिना गावित यांनी पुन्हा मैदान मारलं आणि लोकसभेवर निवडून गेला पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघानं हिना गावितांना नाकारलं त्यांचा पराभव झाला गोवाल पाडवींनी काँग्रेसचा हा बाले किल्ला पुन्हा जिंकला आणि जवळजवळ दीड लाख मतं घेऊन लोकसभेत दाखल झाले आता आजच्या व्हिडिओत आपण गोवाल पाडवी यांना पडलेल्या मतांची आकडेवारी ही विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं पाहणार आहोत त्यांना कोणत्या मतदारसंघातून मताधिक्य होतं त्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचा आमदार आहे आणि या आकडेवारीनुसार तो आमदार किती पिछाडीवर आहे नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात सत्तावारी तर पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात केसी के पाडवी हे तीन टर्म पासून प्रतिनिधित्व या मतदारसंघात मुस्लिम मतं ही कायमच निर्णायक ठरतात कारण मुस्लिम मतांची टक्केवारी या मतदारसंघात जवळजवळ चाळीस टक्के आहेत यंदाच्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर भाजपच्या हिना गावितांना अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून चौऱ्याऐंशी हजार सहाशे बावीस मतं पडली होती तर काँग्रेसच्या गोवाल पाडवींना एक लाख तीस हजार चौतीस मतं या मतदारसंघातून होती गोवाल पाडवी हे पंचेचाळीस हजार चारशे बारा मतांनी या मतदारसंघातून आघाडीवर होते शिवाय इथं शिवसेनेचा मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहे गेल्या विधानसभा निवडणुकीत इथून शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी ऐंशी हजार मतं घेतली होती लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे मात्र लोकसभेतली काँग्रेस उमेदवाराला पडलेली मतं पाहता या मतदारसंघातला शिवसैनिक अजूनही ठाकरेंच्याच बाजूने उभा आहे त्यामुळे याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत केसी पाडवींना होण्याची शक्यता आहे आता पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे शहादा आता गेल्या तीस वर्षांपासून शहादा मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथली जनता ही वेगवेगळ्या उमेदवाराला संधी देत आलेली आहे गेल्या दोन विधानसभा निवडणुकीपासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे सध्या इथून भाजपचे राजेश पाडवी हे आमदार आहेत तर ते देखील त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी राहिलेले आहेत शहाद्यातून काँग्रेसच्या गोवाल पाडवींना एक लाख एकोणचाळीस हजार सातशे पंचवीस मतं पडली होती तर गावितांना त्र्याण्णव हजार नऊशे एकोणसाठ मत शहादा मतदारसंघातून होते याचा जर विचार केला तर काँग्रेस उमेदवार पाडवी हे या मतदारसंघातून पंचेचाळीस हजार सातशे सहासष्ट मतांनी आघाडीवर होते याचा विचार केला तर राजेश पाडवी आगामी विधानसभा निवडणुकीत पिछाडीवर असण्याची शक्यता आहे शिवाय हा मतदारसंघ गुंतागुंतीचा झालाय कारण आमदार राजेश पाडवी यांच्या विरोधात त्यांचे वडील आणि माजी आमदार उदयसिंग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा पावित्र्य त्यांनी घेतलाय त्यामुळे राजेश पाडवींची डोकीदुखी वाढली आहे त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ येतो तो, तो म्हणजे नंदुरबार नंदुरबार मधून हिना गावित यांचे वडील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री विजय कुमार गावित हे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघातून लोकसभेची आकडेवारी पाहिली तर इथून काँग्रेसच्या गोवाल पाडवींना त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याण्णव मतं होती तर हिना गावी त्यांना एक लाख सत्तावीस हजार पाचशे सव्वीस मतं पडली होती नंदुरबारमधून विजयकुमार गावितांनी मुलीला तेहतीस हजार नऊशे एकतीस मतांची आघाडी दिली होती तसं बघायला गेलं तर नंदुरबार विधानसभा मतदारसंघ विजयकुमार गावितांचा बाले किल्ला म्हणून ओळखला जातो त्यांनी एकोणाशे शहाण्णव पासून या मतदारसंघावर आपलं वर्चस्व ठेवलंय पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना महायुतीतूनच आव्हान उभं राहत आहे शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आपल्या समर्थकाला त्यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवण्याची शक्यता मात्र लोकसभेची आकडेवारी आणि विजय कुमार गावितांनी मतदारसंघात केलेली कामं पाहता नंदुरबारमधून तेच पुन्हा आमदार होतील याची शक्यता जास्त आहे पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नवापूर हा मतदारसंघ काँग्रेसच्या सुरूसिंग नाईक यांचा बाले किल्ला मानला जातो सध्या मतदारसंघात त्यांचे पुत्र शिरीष कुमार नाईक हे आमदार आहेत या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं होती तर भाजप उमेदवार हिना गावित यांना एकोणऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर मतं होती शिरीष कुमारांनी आपल्या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराला पासष्ट हजारांचं मोठं मताधिक्य मिळवून दिलं होतं आता याचा विचार केला के तर यंदाची विधानसभा ही शिरीज कुमार नाईक यांच्यासाठी सोपी आहे तर दुसरीकडे महायुतीत या जागेवरून वाद पाहायला मिळतोय भाजप आणि शिवसेना शिंदे गट दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावर आपला दावा ठोकलाय भाजपकडून इथं माजी खासदार माणिकराव गावित यांचे पुत्र भरत गावित मैदाना हे मैदानात असणार आहे मात्र शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे इथून स्वतः लढण्यासाठी इच्छुक आहेत तिकीट नाही मिळालं तर अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरणार असा पावित्र त्यांचा आहे त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक ही नवापूर मध्ये तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री विधानसभा मतदारसंघ साखरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना एक लाख चाळीस हजार सहाशे वीस मतं होती तर हिना गावित यांना अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंधरा मतं होती या मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथून मंजुळा गावित या अपक्ष आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला होता पुढे शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदे केलं बघितलं तर भाजप उमेदवाराला उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी ठरल्यात त्यांच्या काँग्रेस जवळपास बावन्न हजारांचं मताधिक्य मिळालंय याचा विचार केला तर आगामी विधानसभा निवडणुकीत मंजुळा गावी त्यांची देखील जागा धोक्यात असण्याची शक्यता वर्तवण्यात येते सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे श्रीपूर विधानसभा मतदारसंघ श्रीपूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो मात्र दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत इथून काशीराम पावरा यांनी भाजपचं कमळ फुलवलं आणि ते आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आघाडीवरतीच असतील असं चित्र दिसतंय कारण त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार हिना गावित यांना एक लाख बारा हजार पन्नास मतं पडली तर काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना शहाण्णव हजार तीनशे बावीस मतं होती या मतदारसंघातून हिना गावीत पंधरा हजार सातशे अठ्ठावीस मतांनी आघाडीवर होत्या पण काँग्रेस देखील यावेळी पुन्हा आपला गड काबीज करण्यावर ठाम आहे त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीनंतरच या संबंधीचा चित्र स्पष्ट होणार आहे तर हे होतं नंदुरबार धुळे लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीचं विश्लेषण यातून असं चित्र समोर येत आहे की महायुतीला आपल्या पैकी दोन जागांवर निवडून येण्यासाठी कसरत करावी लागणार आहे तर काँग्रेसकडं आपला बाले किल्ला पुन्हा खेचण्याची चांगली संधी आहे यावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा